श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र. सतत पडणाऱ्या परतीच्या पावसामुळे शेतकरी, मच्छीमार आणि पर्यटन व्यावसायिकांचं नुकसान. सावंतवाडीची गंजिफा लोककला आता टपाल तिकिटावर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी आरक्षण जाहीर. वस्त्या आणि रस्त्यांची जातीवाचक नावं बदलणारा सिंधुदुर्ग ठरला पहिला जिल्हा. आणि दिवाळीतच देवगड हापूसची पहिली पेटी वाशी मार्केटला रवाना. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रतिनिधी निलेश जोशी.
जिल्ह्यात गेले काही दिवस सुरू असलेला परतीचा पाऊस आणि समुद्रात चक्रीवादळ सदृश्य हवामान याचा परिणाम शेती, मासेमारी आणि पर्यटन व्यवसायाला बसलाय. दिवाळीच्या सुट्टीत पर्यटकांची मोठी गर्दी होते, मात्र वादळ सदृश्य हवामानामुळे कयाक बोटिंग पर्यटन व्यवसायाला सुद्धा याचा फटका बसलाय. समुद्र किनारे सुने सुने झालेले दिसून येत आहेत. जिल्ह्यात गेल्या आठवडाभरापासून परतीचा पाऊस कोसळतोय. या पावसानं शेतकऱ्यांच्या तोंडचं पाणी पळवलंय. बऱ्याच भागात शेतीची कापणी झाली नसल्यानं भात शेती आडवी झाली असून भाताला कोंब फुटलेत. तर दुसरीकडे चक्रीवादळ सदृश्य हवामानामुळे समुद्राला तुफान असल्यानं मच्छीमारी व्यवसाय सुद्धा ठप्प झालाय. त्याचबरोबर दिवाळी सुट्टीमुळे पर्यटनाला मोठा वाव मिळतो, पण हवामान आणि परतीच्या पावसामुळे पावसानं कहर सुरू केल्यामुळे पर्यटकांनी सुद्धा पर्यटनाकडे पाठ फिरवली आहे. एकंदरीतच या परतीच्या पावसामुळे शेतकरी, मच्छीमार आणि पर्यटन व्यावसायिकांचं अतोनात नुकसान झालंय. सोळाव्या शतकात भारतात उदयास आलेली गंजिफा कला सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी संस्थांच्या माध्यमातून आज सुद्धा जतन होत असून या प्राचीन कला परंपरेचा राष्ट्रीय स्तरावर पुन्हा एकदा गौरव झालाय. भारतीय टपाल विभागानं गंजिफा कला आणि त्यातल्या दशावतार या विषयावर विशेष पोस्ट तिकीट आणि पोस्ट कार्ड प्रसिद्ध करून सावंतवाडीच्या कलावंतांचा सन्मान केलाय. जागतिक टपाल दिनाच्या पूर्वसंध्येला मुंबईत झालेल्या या सोहळ्यात देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच गोलाकार स्वरूपातलं पोस्ट कार्ड प्रसिद्ध करण्यात आलं. या ऐतिहासिक क्षणानंतर सावंतवाडी राजवाडा इथं सावंतवाडी संस्थानचे राजे खेम सावंत भोसले, राणीसाहेब शुभदादेवी भोसले, युवराज लखमराजे भोसले आणि युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्या उपस्थितीत गंजिफा कलावंतांचा सत्कार करण्यात आला. आगामी निवडणुकीसाठी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या पन्नास गटांचं आरक्षण सोडत पद्धतीनं जाहीर करण्यात आलंय. त्यामध्ये तीन गट अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित झाले असून त्यामध्ये दोन महिला आणि एक सर्वसाधारणसाठी राखीव आहे. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी एकूण तेरा गट आरक्षित करण्यात आले असून त्यामध्ये सात महिला आणि तीन सर्वसाधारणसाठी राखीव आहेत. तर उर्वरित चौतीस गट सर्वसाधारणसाठी आरक्षित झाले आहेत. त्यामध्ये सोळा महिला तर अठरा सर्वसाधारणसाठी आरक्षित झाले आहेत. एकूण पन्नास मतदारसंघांपैकी पंचवीस मतदारसंघ महिलांसाठी आरक्षित झाले आहेत. गेल्या साडेतीन वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी राज्य निवडणूक आयोगानं पूर्वतयारी सुरू केली आहे. याच पार्श्वभूमीवर पहिल्यांदा जिल्हा परिषद अध्यक्षपदाचे आणि पंचायत समिती सभापतींचं आरक्षण काढण्यात आलं होतं. त्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदारसंघाचं आरक्षण सोडत पद्धतीनं काढण्यात आलं. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागानं ग्रामीण भागातल्या गावांची, वस्त्यांची आणि रस्त्यांची जातीवाचक नावं बदलून त्याऐवजी महापुरुषांची आणि लोकशाही मूल्यांशी निगडीत नावं देण्याचे आदेश दिले होते. या निर्णयाची अंमलबजावणी करणारा सिंधुदुर्ग हा महाराष्ट्रातला पहिला जिल्हा ठरलाय. जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या स्वाक्षरीनं या बदलाचा शासन निर्णय निर्गमित झाला असून जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातल्या एकशे ब्याण्णव जातीवाचक वस्त्यांची आणि पंचवीस जातीवाचक रस्त्यांची नावं बदलण्यात आली आहेत. या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी पालकमंत्री नितेश राणे यांनी शासन स्तरावर पाठपुरावा केला होता. पुनर्रचित हवामानावर आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत जिल्ह्यातल्या पात्र शेतकऱ्यांना नव्वद कोटी रुपयांची पीक विमा नुकसान भरपाई वितरित करण्यास सुरुवात झाली आहे. पीक विमा नुकसान भरपाई वितरित करणारा सिंधुदुर्ग हा राज्यातला पहिला जिल्हा ठरलाय. फळपीक विमा योजना दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये जिल्ह्यातल्या त्रेचाळीस हजार दोनशे एकोणीस शेतकऱ्यांनी सहभाग घेत सतरा हजार पाचशे सत्याहत्तर हेक्टर क्षेत्र संरक्षित केलं होतं. त्यामुळे या शेतकऱ्यांना नव्वद कोटी रुपयांची आंबा काजू विमा नुकसान भरपाई मिळणार आहे. यातल्या पहिल्या टप्प्यात चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा क्लेम मंजूर झाला आहे. देवगड हापूसच्या नव्या हंगामातली पहिली आंबा पेटी मुंबई वाशी मार्केटला पाठवण्याचा बहुमान देवगड तालुक्यातल्या पडवणे येथील प्रगतशील आंबा बागायतदार प्रकाश धोंडू शिरसेकर यांनी मिळवलाय. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर त्यांनी आपल्या बागेतली पहिली सहा डझनी आंबा पेटी मुंबई वाशी मार्केटला रवाना केली. जिल्ह्यात आठ तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या विविध बँकांमध्ये तब्बल बासष्ट कोटी रुपये रक्कम बेवारस स्थितीत पडून आहे. त्यामुळे ग्राहकांनी आवश्यक कागदपत्र सादर करून पैसे घेऊन जावेत असं आवाहन सिंधुदुर्ग जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक ऋषिकेश गावडे यांनी केलंय. बँकांमध्ये बचत, चालू आणि मुदत ठेव स्वरूपात हे पैसे पडून आहेत. तब्बल दोन लाख चोवीस हजार बासष्ट खातेदारांची ही रक्कम आहे. परंतु हे खातेदार गेल्या दहा वर्षांपासून खात्याच्या चौकशीसाठी बँकेकडे फिरकले सुद्धा नाहीत. जिल्हा वार्तापत्रासाठी सिंधुदुर्गहून निलेश जोशी.
याबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं.